Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदली यादीतील त्रुटी दूर कराव्यात, जिल्हा शिक्षक समितीची मागणी. शालेय शिक्षण व ग्रामविकास मंत्रालयाने निर्गमित केलेले शासन निर्णय विचारात घेऊन जिल्ह्यांतर्गत बदली प्रक्रिया राबविताना तालुका स्तरावरून सादर करण्यात आलेल्या याद्यात दुरुस्त्या कराव्यात, अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या सोलापूर जिल्हा शाखेने निवेदनाद्वारे केली आहे. शिक्षक समितीच्या सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील व शिक्षणाधिकारी कादर शेख यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी शिक्षक समितीच्या मागणीनुसार मुख्याध्यापक बदली पदोन्नती व त्यानंतर उपशिक्षक बदली अशा क्रमाने नियोजन केल्याबद्दल शासनाचे आभार मानले. मात्र जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबविण्यासाठी पंचायत समिती स्तरावरून जिल्हा परिषदेकडे सादर करण्यात आलेल्या याद्यात अनेक शिक्षकांना अपात्र ठरविण्यात आल्याची बाब निदर्शनास आणून देण्यात आली. यामध्ये शासन निर्णयानुसार विशेष संवर्ग एक व दोन मधील अनेक मुख्याध्यापक व शिक्षकांनी मागील तीन वर्षात लाभ घेतला नाही, तरीही त्यांचे बदली अर्ज बाजूला करण्यात आल्याची बाब निदर्शनास आणून देण्यात आली. याशिवाय बदल्यासाठी तीस जून ही अर्हता तारीख धरण्यात यावी ही मागणी प्रामुख्याने करण्यात आली. शिवाय बदल्यासंदर्भात जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात संभ्रम संभ्रम असून तो दूर करण्यासाठी सुस्पष्ट निर्देश द्यावेत, अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी विशेष संवर्गातील शिक्षकांची स्वतंत्र माहिती संकलित करून बदलीचा लाभ देण्यात येईल असे स्पष्ट केले. यावेळी झालेल्या शिक्षक नेते अमोगसिद्ध कोळी, मो बा शेख, कन्नड विभाग प्रमुख बसवराज गुरव, कैलास काशीद यांनी चर्चेत भाग घेतला. यावेळी उम्मीद सय्यद, महिपती अनुसे, योगेश भांगे, सूर्यकांत कमळे, वासुदेव बाबर, राजीव पाटील, परमेश्वर गायकवाड, बाळासाहेब काटे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
आहे. याच्यामध्ये विशेष करून जर बघितलं तर मुख्याध्यापक पदोन्नती काही शिक्षक बांधवांची झालेली आहे. मुख्याध्यापक पदोन्नती ज्या शिक्षक बांधवांनी घेतलेली आहे ती सेवाज्येष्ठतेनं घेतलेली आहे आणि आता बदलीसाठी मात्र ते संवर्ग एक आणि संवर्ग दोनचा लाभ मागू इच्छित आहेत आणि त्यामुळं दोन्ही गोष्टीची सरमिसळ न करता या शिक्षकांना विशेष संवर्ग एक आणि संवर्ग दोनचा लाभ देत असताना शाळेवरच्या तीन वर्षाची अट ही पूर्णपणानं बाजूला करून या शिक्षक बांधवांना बदली प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं गेलं पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. शिक्षक संघटनांच्या पाठपुराव्यामुळं मार्च दोन हजार चोवीसमध्ये जिल्हांतर्गत समायोजनाची प्रक्रिया स्थगित झालेली होती. ती प्रक्रिया पुन्हा नव्यानं सुरू करण्याच्या दिशेनं शिक्षण विभाग विचार करतोय. आम्ही आमची त्याच्यामध्ये प्रामुख्यानं अशी मागणी आहे, दोन स्वतंत्र पद्धतीनं बदल्या न करता समायोजन बदली प्रक्रिया वेगळी करणं आणि पुन्हा जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया करण्याच्या ऐवजी सरसकट एकदा त्या बदलीच्या धोरणासाठी तुम्ही जिल्हा पातळीवरती त्या शिक्षकांना घेतल्यानंतर लोकांना निश्चितपणानं न्याय मिळेल, अशाही पद्धती.